निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसरात मुळा नदीवर खुलेआम अवैध वाळू उपसा सुरू आहे. वाळू तस्कर पुन्हा ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं दिसून येत आहे. काल महसूलच्या पथकानं चक्क एक ढंपर घारगाव ते कुरकुंडी असा पाठलाग करून पकडलाय. बुधवार दिनांक 5 मार्च रोजी रात्री महसूलच्या पथकानं सिनेस्टाईल पाठलाग करत हा डंपर जो आहे तो पकडला आहे. परंतु या वाळू तस्करांनी दादागिरी करत हा डंपर अर्ध्याहून कमी केला आहे व हा अर्धा डंपर घेऊन महसूल पथक मात्र घारगाव पोलीस ठाण्यात आलं. घारगाव पोलिसांना महसूल पथकानं ताबा दिलाय. यावेळी महसूल पथकानं टाटा कंपनीचा MH 17 BY 7297 हा डंपर पकडला आहे. पुढील कारवाई ही तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथक करत आहे. सध्या मुळा नदीवर मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत आहे. महसूल विभागानं राजकीय दबाव झुगारून या तस्करांचा बंदोबस्त केला पाहिजे. आजही या डंपरवर कारवाई न होण्यासाठी राजकीय क्षेत्रातून दबाव येत आहे. टोटल डंपर भरलेला असताना तो अर्धा खाली करून अर्धा डंपर घेऊन कारवाई करण्यात आली आहे. या डंपरवर दंडात्मक कारवाई होणं गरजेचं आहे. परंतु हा दंड कमी व्हावा म्हणून काही राजकीय नेते दबाव आणत असल्याचं समोर आलंय. तरीही महसूल प्रशासनानं कडक कारवाई करावी अशी मागणी आता आम जनता करत आहे. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.